अकरा मे रोजी रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली येथील शनीकृपा हितवर्धक तेली समाज मंडळ शिरवणे गटाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्या पार्श्वभूमीवर मंडळ शिरवणे गटाचा रौप्य महोत्सव मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षपद शनीकृपा हितवर्धक तेली समाज मंडळाचे अध्यक्ष संदीप गोपाळ महाडिक यांनी भूषवले, तर सतीश वैरागी, रघुवीर शेलार या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत लाभली. यावेळी मंडळातर्फे संताजी महाराज यांची भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. या मिरवणुकीत मंडळाच्या पदाधिकारी सदस्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या निमित्ताने जवळजवळ दोन किलोमीटर भव्य दिव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. ही मिरवणूक म्हणजे समस्त तेली समाज यांच्या संघटनेचे आणि एकीचं दर्शन होते. श्री सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद तसेच विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. तसेच या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. होम मिनिस्टर या स्पर्धेत महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यामध्ये विजया लांजेकर या प्रथम, स्नेहा महाडिक या द्वितीय तर स्नेहा पवार या तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. महोत्सव वर्षाचा कार्यक्रम अतिशय उत्साही वातावरणात संपन्न देखील झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राकेश महाडिक, संदीप रसाळ आदींनी विशेष मेहनत देखील घेतली.